सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील जे काही घटक राहिलेले आहेत जॉईनिंगपर्यंतचे, म्हणजे त्याच्यामध्ये आता मुंबई पोलीसचे चारही घटक आणि त्याच पद्धतीने पुणे कारागृहाचं जे काही फिजिकल आहे आणि उर्वरित लेखी आहे, अशा पद्धतीनं जे काही महत्त्वाचे घटक आहेत त्याच्यावरती जो काही पॉज लागलेला आहे किंवा थांबलेला आहे त्याच्या पुढील प्रोसेस ह्या कशा पद्धतीने असणार आहे त्यावर आज हा व्हिडिओ असेल, पूर्ण मार्गदर्शन त्याच्यावरती असणार आहे. जवळजवळ सात ते आठ मुद्द्यांना आपण हात घालणार आहोत. तो व्हिडिओ शेवट पण बघा आणि त्याच पद्धतीनं एकंदरीत खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन जे आहे जे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय बघणार आहोत हे तुम्हाला मी थोडक्यात सांगेन. तर मुंबई पोलीस जे आहे त्याची कागदपत्र तपासणी कधी होईल, दुसरी गोष्ट मुंबई कागदपत्रामधून मुले मुली बाहेर पडणार का हा एक प्रश्न आहे. तिसरी गोष्ट वेटिंगमधील मुलांना कधी संधी आहे हा एक विषय आहे. चौथा विषय आहे जास्त मार्काने वेटिंगला आहात तर वाट पाहायची का की मग ग्राउंड सुरू करायचं हा एक विषय आहे. तर पाचवा विषय आहे पुणे कारागृह फिजिकल कधी सुरू होणार ह्याच्याविषयी एक असणार आहे. सहावा विषय आहे पुणे कारागृह मुलींचे फिजिकल कधी होणार, मुलांचं पेंडिंग आहे अजून मुलींचे कधी होणार ह्याच्यावरती बोलणार आहे. आणि याच्यासोबत इतर जे मार्गदर्शन आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कंटिन्यू करणार आहोत. सो हे जे सात ते आठ मुद्दे आहेत या सात ते आठ मुद्द्यांपर्यंत तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी घेऊन जाणार आहे. सुरुवातीला विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ती जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे तुम्हाला डिटेल्स असतील, जी आर परिपत्रक असतील, नोट्स असतील, पी डी एफ असतील, सगळ्या काही गोष्टी तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या त्या टेलिग्राम चॅनलला दिलेल्या असतात. सो पहिला मुद्दा घेऊयात आपण खूप महत्त्वाचा की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील जे मुंबई घटक आहे तो आणि तदनंतर तो क्लिअर करून पुणे कारागृह आणि then मग पुढच्या गोष्टी या स्टेप बाय स्टेप असणार आहे. सो मुंबई पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस जे की आता फायनल निवड यादी येईलच, म्हणजे टाइम टेबल येणार आहे, त्याच्यामध्ये त्याच्या अगोदरचा जो पॉज लागलेला कुठंपर्यंत आलेली होती प्रोसेस ती सांगेन तुम्हाला मी. जे काही प्रतीक्षा यादी होत्या, अंतरिम प्रतीक्षा यादी आणि त्याच्या अगोदर अंतरिम निकाल जो होता इथं आलेला होता आणि तदनंतर मग अंतरिम निकालावरती जे काही आक्षेप घ्यायचा होता, ऑब्जेक्शन घ्यायचं होतं, थोडक्यात ते ऑब्जेक्शन घेऊन झालेलं होतं, एक दिवस त्याच्यावरती लागलेला होता आणि त्यानंतर तीन चार दिवसानं परत परिपत्रक आलं की जे काही जुना जी आर होता सात दोनचा, जी निवड यादी होती तीच निवड यादी फुल आणि फायनली सिलेक्शन यादीसाठी तयार झालेली आहे, म्हणजेच फायनल निवड यादीसाठी सुद्धा तयार झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं अंतरिम निकाल जो होता त्या अंतरिम निकालावरती ज्या ज्या मुलांनी आक्षेप घेतलेले होते ते आक्षेप मान्य केलेले नाहीये, डिपार्टमेंटला लक्षात ठेवायचं. सो तिथं कुणाचाही विचार केला नाहीये, म्हणून सात दोनला जी यादी लागलेली होती तीच यादी कंटिन्यू फॉरवर्ड केलेली आहे, याची नोंद घ्यायची. समज काय म्हणतोय, हे झालं पाठीमागचा विषय. याच पद्धतीनं अंतरिम जी काही हे आहे प्रतीक्षा यादी आहे त्याच्यावरती सुद्धा ऑब्जेक्शन घेतलेले होते, त्या ऑब्जेक्शन वरती डिपार्टमेंट काय निर्णय घेणार येणाऱ्या दोन दिवसामध्ये कळून येईल. येणाऱ्या दोन दिवसामध्ये त्याच्यावरती एक परिपत्रक येईल आणि ते सुद्धा तुम्हाला कळून येईल की बाबा काय काय त्याच्यामध्ये चेंजेस झालेत का किंवा नाही होणार का, हा विषय.
सो अजून एक प्रश्न ह्यातच जाता जाता सांगतोय की इथून पुढे सुद्धा निकालामध्ये बदल होऊ शकतात का? तर एक टक्का निकालामध्ये बदल होऊ शकतात, तर याचा पूर्णपणे अधिकार डिपार्टमेंटला असतो. त्यासाठी तुम्हाला सांगतोय की अंतरिम आणि अंतिम यातला फरक काय आणि हा का केलंय हे स्टार्टिंगला सांगितलं पूर्ण महाराष्ट्राला आपण समजावून लक्षात ठेवा. तदनंतर काही मुला मुलींना कळालं की दावा आपण करू शकत नाहीये जोपर्यंत ट्रेनिंगला जात नाही तोपर्यंत, जोपर्यंत तुम्ही ट्रेनिंग चालू झाल्यापासून सुद्धा काही मुलांना बाहेर काढू शकतात. तर मधल्या पिरियडमध्ये एकवीसच्या बॅचमधल्या ज्या मुलांना ट्रेनिंगमध्ये गेले होते त्यावेळी डिपार्टमेंटची एक जीप जाऊन ऑफिशियल त्यांना सुद्धा घेऊन आले होते आणि त्यांना त्यांना सांगून त्यांना समजावून तिथून आउट केलेलं होतं. हा सुद्धा इतिहास आहे, लक्षात ठेवा. म्हणजे ट्रेनिंग पिरियडमध्ये असताना सुद्धा तुम्हाला डिस्क्वालिफाय करू शकतात, तर एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून तुम्हाला म्हणतोय अंतिम आणि अंतरिम यातला फरक ज्याला कळाला तो समजून जाणार, नसेल तर बाकीचं मग टोकाचे पाऊल उचलतात, डिपार्टमेंटवरती राग काढतात. पण जी आर विश्लेषण खूप महत्वाचे असतात, जी आर मार्गदर्शन खूप महत्वाचे असतात, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जी की लास्ट प्रोसेस झालेली आहे ती म्हणजे जे काही तुम्ही अंतरिम निकालावरती तुम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं होता ते ऑब्जेक्शन मान्य केलेलं नाही आहेत, एकही ऑब्जेक्शन मान्य केलेलं नाही, त्याच्यामध्ये कोणताही बदल केलेला नाही म्हणून सांगितलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं मग सात दोनची जी लिस्ट होती ती लिस्ट फायनल निवड यादी म्हणून घेतलेली आहे, पुढे लक्षात ठेवायचं. सो मुंबईची कागदपत्र तपासणी कधी, हे झालं पाठीमागचा इतिहास थोडक्यात. आता मुंबईचं कागदपत्र तपासणी कधी हा एक मुलांचा विषय आहे. पहिली गोष्ट, आता निवड यादीवरती एक दोन दिवसांमध्ये सगळ्या गोष्टी होतील, त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेतलेल्या मुलांवरती क्रॉस व्हेरीफाय होईल आणि त्याच्यावरती एक परिपत्रक येईल की त्याच्यामध्ये चेंजेस करायची की नाही करायची का सेम या पद्धतीनं. आतापर्यंत सीपी मुंबईचे जे काही दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती ज्याच्या ज्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यात त्या त्या लिस्टवरती कोणीही म्हणजे डिपार्टमेंटनं कोणत्या पद्धतीने विचार केलेला नाही, सगळे सगळे कॅन्सल करून टाकलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. सो आता अंतरिम प्रतीक्षा यादीवरती ऑब्जेक्शन घेतलेल्या मुलांना ती शॉर्टलिस्ट होईल, त्याच्यावरती परिपत्रक केले एक दोन दिवसामध्ये. त्यानंतर कागदपत्र पडताळणी आताच्या घडीला सांगतोय, कागदपत्र पडताळणीचं नोटिफिकेशन टाइम टेबल कधी येईल आणि कुठे येईल हे पण सांगतोय तुम्हाला. तर टाइम टेबल जे आहे किंवा लिस्ट कधी लागेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी डीव्हीसाठी थोडक्यामध्ये, तर दिनांक पंचवीस ते अठ्ठावीस अशा पद्धतीनं पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान आसपास तुमची जी काही लिस्ट असेल ती ऑफिशियल वेबसाईटवरती येऊन जाईल. तर ऑफिशियल वेबसाईट कुठे, तर Mumbai police dot G O V dot in या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला ही लिस्ट लागून जाईल, याची नोंद घ्यायची आहे. ती लिस्ट आल्यानंतर ती लिस्ट मी तुमच्यापर्यंत शेअर करेन, पण त्याच्या अगोदर आत्ता जो सोर्स आहे तो सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये काही प्लस मायनस होऊ शकतात, डिपार्टमेंटची ऑदर कामं आणि बाकी सगळं जर लोड असेल तर मग कदाचित एक दोन दिवस इकडे तिकडे वाढ होईल, याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा येणाऱ्या या काही दिवसांमध्ये ही लिस्ट लागून जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. कोणीही टेन्शन घ्यायचं काही गरज नाही. त्या मुलांचं लक्ष लागू नाही की डीव्ही कधी होणार, डीव्ही कधी होणार, डीव्ही कधी होणार. त्या डीव्ही बद्दल मी तुम्हाला सांगितलं डेट, त्याच पद्धतीने डीव्ही मध्ये काय काय चेकआउट केलं जाणार हे पण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जवळजवळ एक पंधरा ते सतरा ते अठरा डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला पूर्ण शेअर करणार आहे की कोणती लागतीलच, कोणती नाही लागली तर चालतील, त्याला किती पिरियड असतो वगैरे वगैरे सगळ्या सूचना तुम्हाला या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दल जी की महत्त्वाची कागदपत्र आहेत त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ येऊन जाईल, एवढं लक्षात ठेवायचं.
सो मुंबईचं कागदपत्र तपासणीबद्दल आता मी पूर्णपणे तुम्हाला इन्फॉर्मेशन शेअर केलेली आहे. नंतर मुंबई कागदपत्रामधून मुले मुली बाहेर पडणार का, हा एक विषय आहे. एक लक्षात ठेवायचं, तुमचे डॉक्युमेंट आहेत ते प्रॉपर असायला पाहिजेत, याच्यामध्ये बोगसपणा किंवा बाकी गोष्टी काही नसाव्यात. कारण की तुम्ही बोगस म्हणून जर गेला, तिथून सुद्धा तुम्ही दरवाजा ठोकवून त्यांना फसवून जरी आतमध्ये गेला तर काही इतिहास तुम्हाला सांगतोय पाठीमागचा, एम पी सी मार्फत अकरा बाराला लागलेली मुलं सुद्धा दोन हजार तेवीसला हे झाले, निलंबित झालेले, लक्षात ठेवायचं, पूर्णपणे निलंबित झालेले. त्यामुळं एक दोन पावलं तुम्ही चुकीचे टाकाल असं वाटेल की डिपार्टमेंटला फसवलंय, गेलोय आतमध्ये आणि सक्सेस झालंय माझं, असं आताच्या घडीला नाहीये. पहिल्या ह्या गोष्टी लई चालायच्या, पण आता ह्या गोष्टी चालणार नाहीत, कारण सगळं ऑनलाईन आहे, डिजिटल आहे, लक्षात ठेवायचं. काही काही मुलं क्रॉससाठी सुद्धा मॅट तर कोर्टामध्ये जातात आणि कोर्टामधून निकाल लावून आणतात की बाबा ह्याचं कागदपत्र बोगस आहे, ह्याचं असं आहे, ही मुलगी अशी आहे, तो मुलगा असा आहे, त्यानं बोगस काढले वगैरे वगैरे. आणि तिथून सुद्धा मुलं म्हणजे ह्या लेवलला सुद्धा मुलं जातात, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कागदपत्रामधून मुलं मुली बाहेर पडतात का, तर शंभर टक्के याच्यामध्ये एक ते दोन ते तीन टक्के मुलं हे कागदपत्र कागदपत्रामधून म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून बाहेर पडतात, लक्षात ठेवायचं. पाठीमागचा इतिहास सांगतोय तुम्हाला. म्हणजे काही मुलांना समांतर आरक्षणाचा फायदा घेत असताना स्पोर्ट्स सर्टिफिकेट कोणत्या लेवलचं लागतंय, त्याच्यामध्ये रँकिंग कुठलं लागतंय, त्याच्यासाठी ऑफिशियल गेम कोणते आहेत, ते व्हेरिफिकेशन कसे होतात, व्हेरीफाय कसं केलं जाते हे माहीत नसते. आणि थोडक्यात ते जिल्हा आणि डिस्ट्रिक्ट लेवलचे सर्टिफिकेट घेऊन जाते आणि नुसतं अप्लाय करते. त्याला स्पोर्ट्स व्हेरिफिकेशन म्हणजे काय असते माहीत नसतं, ते कुठे केलं जातं ते माहीत नसतं, महाराष्ट्राचं मुख्यालय कुठं आहे किंवा मेन ऑफिस कुठं आहे हे सुद्धा माहीत नाही. सो अशा पद्धतीनं हे थोडक्यात एका समांतर आरक्षणाचं उदाहरण दिलं. तुम्ही ज्या समांतर आरक्षणामधून दावा करताय त्याच्या रूल्स रेग्युलेशन तुम्हाला माहीत नसतात आणि तुम्ही फॉर्म भरताय, मग तुम्हाला जर त्यातनं दावा करत असाल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करणारच. त्याच पद्धतीने समांतर आरक्षणाचे सगळे घटक म्हणजे पोलीस पाल्य असेल, एन सी सी असेल, एन सी सी सर्टिफिकेटबद्दल बोलतो, A certificate B certificate doesn't matter तर सांगितलंय तुम्हाला अगोदरच. सो अशा पद्धतीनं एक्समॅन असतील, पोलीस पाल्य असतील, होमगार्ड असतील, नंतर पदवीधर अंशकालीन असतील, भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील, अशा पद्धतीने जे जे काय असतील त्या सगळ्यांचं समांतर आरक्षणाचा जर फायदा घेणार असाल तर तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. थोडक्यामध्ये तुम्हाला सांगितलं, ह्याच्यावरती इन डिटेल्स व्हिडिओ पुढे असणार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दल, जे जे डॉक्युमेंट असेल त्यातले कोणते कोणते डॉक्युमेंट आणि कुठून कसं चेक व्हेरीफाय असते ते करून घेतलं जातं हे पण तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. जर आता डिस्क्वालिफाय केलं तर तुम्हाला पुढच्या भरतीमध्ये याचा फायदा शंभर टक्के होईल, लक्षात ठेवायचं. सो मुंबईच्या कागदपत्रामधून मुलांना डिस्क्वालिफाय केलं जातं का, तर एक दोन तीन टक्के शंभर टक्के केलं जातं. कारण की तुम्ही ज्या सर्टिफिकेटवरती दावा करताय तेच सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल किंवा ते जर बोगस असेल किंवा त्याची प्रोसेस तुम्हाला माहित नसेल आणि अर्धवट प्रोसेस करून तुम्ही आला असाल तर शंभर टक्के तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं जातं, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? आता कास्ट सर्टिफिकेटच नाही आहे तुमच्याकडे, कास्ट सर्टिफिकेट नाही, तुम्ही ईडब्ल्यू एस मधनं केलाय, ओबीसी मधनं केलाय, एन टी डी मधनं केलाय, बी मधनं केलाय, व्हीजे मधनं केलाय, ओबीसी मधनं केलाय, एसईबीसी मधून केलाय, ईडब्ल्यू एस मधून केलाय, कास्ट सर्टिफिकेटच नाही आणि गेलाय तिथं, कसं चालेल? तिथं माफीनामा वगैरे काही नसतो, कारण तू ज्या कास्टमधनं अप्लाय केला त्या कास्टमधून तुझं मेरिट लागले, नसेल तर तू स्पर्धेच्या बाहेर आहेस.
सो तुझ्याकडे नसेल तर तुला डिस्क्वालिफाय केलं जाईल याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं डॉक्युमेंटबद्दल अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो मुंबईच्या कागदपत्रामध्ये तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं जातं का हे पण तुम्हाला क्लिअर केले. आता तिसरी गोष्ट खूप महत्त्वाची की वेटिंग मुलांना कधी संधी आहे, वेटिंगच्या मुलांना कधी संधी आहे. सर सारखं मेसेज आहेत, नुसते मेसेज आहेत, जवळजवळ साडे अकरा बारा हजार टोटल मेसेज पडलेत आतापर्यंत. सो अशा पद्धतीनं जे की वेटिंगची मुलं मुली आहेत त्यांना संधी कधी, एक लक्षात ठेवायचं, माझ्या भाषेमध्ये वेटिंग म्हणजे व्हेंटिलेटर आहे, त्यामुळे त्या भरोशावर कुणी राहू नका म्हणून आधीही सांगितलेलं आहे. फक्त पहिल्या दोन नंबर, तीन नंबर, चार नंबरला आहात. एक गोष्ट खूप महत्त्वाची की पोलीस कॉन्स्टेबलला वेटिंग असलेल्या मुलांनी फक्त आणि फक्त झिरो पॉईंट एक ते दोन टक्के होप्स ठेवायचे, नाहीतर तुम्ही विषय सोडून द्या, कारण पोलीस कॉन्स्टेबल कोणी सोडतच नाही. फक्त विषय अशा पद्धतीनं आहे की एम पी सीचा रिझल्ट रिसेंटली लागलेला आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधला, तर तिथून जर मुलं वर्दी नको आहे आणि पेमेंटकडे लक्ष देऊन किंवा कामाची हवस बघून, ताण बघून, स्ट्रेस बघून जर ती जॉईन केली तर आणि तरच हे झिरो पॉईंट वन दोन वन तीन चार टक्के जे आहेत इथं फक्त सोडू शकतात पोलीस कॉन्स्टेबल, अदरवाईज कॉन्स्टेबल कोण सोडत नाहीये. याच पद्धतीनं चालक आणि कारागृह इथं सुद्धा जे काही पहिल्या तीन चार पाच नंबरला वेटिंगला असतील त्या मुलांनी मात्र होप्स ठेवायचे आहेत. बाकी तिथून पुढं दोन मार्क, तीन मार्क, चार मार्क, पाच मार्क, सहा मार्क तुम्ही वाटच बघू नका, तुम्ही वाटच बघू नका, नवीन पोलीस भरती तयारी करा. कारण की एकवीसची मुलं जे आहेत ज्यांनी आपल्याला मांडलं होतं, ज्यांनी आपलं ऐकलं होतं, ती आज वर्दीवरती आहेत. एक एक वेळी ते आपापल्या कास्टमधून पहिल्या दोन नंबरला तीन नंबरला लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने समजलं काय म्हणतोय. सो ज्या काही मुलांचा विषय आहे की जास्त मार्कांनी वेटिंगला आहे त्यांनी वाट पाहावी का, हा एक विषय होता. आता पाच वाजे थोडक्यात सांगितलं तुम्हाला मी की ज्यांचं मार्क जास्त आहेत त्या मुलांनी अजिबात वाट पाहू नका, त्यांनी नवीन पोलीस भरतीची तयारी करा. लक्षात ठेवायचं, पूर्णपणे माझ्यावरती विश्वास ठेवून लक्षात ठेवायचं. नसेल तर वेळ पण जाणार, वर्दी पण जाईल, पाठीमागची पण जाईल आणि येणारी पण जाईल. त्यामुळं तुम्ही विचार करा, जे मी सांगतोय ते पूर्ण अनुभवातून सांगतोय आणि पाठीमागं आपण करून दाखवलं, यावेळी आम्ही या मुलांना साथ देणार आहे शंभर टक्के. तुम्ही काय टेन्शन घ्यायची काय गरज नाहीये. सो अशा पद्धतीनं चौथा मुद्दा जो आहे तो म्हणजे जास्त मार्कांनी वेटिंगला आहे सर, वाट पाहावी का, हे थोडक्यामध्ये जाता जाताच क्लिअर झालेलं आहे, याची नोंद घ्यायची. नंतर खूप महत्त्वाचा विषय हे झालं मुंबई पोलीस भरतीबद्दल की डीव्ही कधी होईल, त्याच पद्धतीनं वेटिंगला आहेत मुलं तर त्यांना कधी संधी आहे. तर वेटिंगच्या मुलांना संधीच्या बाबतीत थोडक्यात सांगतोय की इथून पुढची फक्त फ्रेश यादी जी आहे ती फ्रेश यादी म्हणजे पहिली मेरिट यादी लक्षात ठेवायचं, फायनल नियुक्ती यादी तर ती पहिला लवकरात लवकर लागेल आणि त्यानंतरची जे काही वेटिंग लिस्टमध्ये पहिली जी यादी आहे ती त्यातल्या त्यात लवकर लागेल. तिथून पुढची दुसरी यादी, तिसरी यादी ह्या वेळ या याद्यांना शंभर टक्के जास्त वेळ लागतो याची नोंद घ्यायची. कारण ज्यावेळी जागा सोडणार त्यावेळी विचार करणार, एका मुलग्यासाठी एवढं डिपार्टमेंट तडपड करणार नाही आहेत, लक्षात ठेवा. एकदम दहा पंधरा वीस पोरं झाल्यानंतर गट्टागट्ट्यानं विषय करतात, त्याच्यावरती मार्गदर्शन पुढे येणारच आहे. म्हणून तुम्हाला मी सांगितलं होतं की आपण जो ग्रुप केलाय मुंबई पोलीसमध्ये फायनल सिलेक्ट झालेले मुलं जवळजवळ सातशे मुलं आपल्याकडे आहेत आता, त्या त्या मुलांना आपण नंतर मदत करणार आहोत, त्याची नोंद घ्यायची, टेन्शन काही घेऊ नका. सध्या ग्रुप तयार आहे, फक्त पहिली यादी येऊन जाऊ दे, नंतरची जी त्रासदायक गोष्ट आहे ते तर मी आहे तुमच्यासमोर, टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. सो अशा पद्धतीनं जे की वेटिंग मुला मुलींना कधी संधी हा विषय आहे, तर फायनल निवड यादी जी आहे फ्रेश म्हणतोय ती यादी लवकर लागेल, तिथून पुढे वेटिंग लिस्टला वेळ लागतो याची नोंद घ्यायची आहे. मग एक महिना, दोन महिना, तीन महिने नवीन भरती पडते तोपर्यंत, आणि नवीन भरती पडली म्हणजे ती यादी कॅन्सल होते असं काय मनात पकडू नका. तुम्ही मात्र तयारी करायला सुरुवात करा, त्याच्यावर नाही भरोसा नाही र म्हणजे त्यांनी जर साथ नाही दिली त्या वेटिंग लिस्टने तर ह्या पोलीस भरतीमध्ये आपल्याला पॉसिबिलिटी वाढू शकते याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं मुंबई कागदपत्रामधून एक गोष्ट सांगितली, वेटिंग मुला मुलींना सांगितलं जास्त मार्क वेटिंगला आहेत तर आपण वाट पाहावी का हे पण सांगितलेलं आहे. आता पाचवा मुद्दा खूप महत्त्वाचा की पुणे कारागृह फिजिकलबद्दल की त्रासदायक भरती थोडक्यामध्ये. तर ह्या पुणे कारागृहाबद्दल अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे तरंग जो कार्यक्रम होता त्या तरंग कार्यक्रमामुळे ही भरती पॉज झालेली होती आणि आधी तर काही विषयच नाहीये. सरकारला ह्या माध्यमातून मी विनंती करतोय की आता तरी ह्या ग्राउंडला लवकर सुरुवात, कारण की ही जी एक लाख तीस हजार मुलं आहेत पूर्ण नैराश्यात आहेत, त्यांच्याकडे सोर्सच नाही दुसरा काय. आणि तुम्ही जे आधीमध्ये कार्यक्रम घेतला त्यासाठी पुण्यामध्ये भरपूर ग्राउंड होती, त्यामुळे तुम्ही तिकडे घ्यायला पाहिजे होता. तुम्ही इथंच ग्राउंड घेतल्यामुळं आमच्या मुलांचं नुकसान झालं थोडक्यामध्ये. तो पण कार्यक्रम चांगला होता, आपण त्याच्याशी दुमत नाही, पण मधल्या पिरियडमध्ये एवढी संधी असताना, एवढा वेळ असताना तुम्ही या कार्यक्रमाचं नियोजन नाही केला. आणि ह्याच पिरियडमध्ये ज्यावेळी त्या फ्लोमध्ये मुलं असतात, आता जी मुलं अगोदर झालेत म्हणजे एकोणतीस जानेवारीपासून ते आठ फेब्रुवारीपर्यंत त्या मुलांचं मार्क त्यातल्या चांगले असेल, पण आठ तारखेनंतरची जी मुलं आहेत त्यांनी करायचं काय, पूर्ण नैराश्यात आहेत मुलं. बारा दिवस झालं ग्राउंड पॉज आहे, आता अजूनही ग्राउंड सुरू झालेलं नाही आहे. आणि त्यातल्या त्यात इन्फॉर्मेशन काढली असता आता हे ग्राउंड कधी सुरू होणार हे पण सांगतो तुम्हाला. एक आज वीस ह्या दोन दिवसामध्ये एक परिपत्रक येईल आणि त्या पद्धतीने पुढचं ग्राउंड सुरू व्हायला सुरुवात होईल. आता ही झाली पहिली गोष्ट की मुलांचं ग्राउंड कधी होणार. आता उर्वरित मुलांचं ग्राउंड आणि त्याच पद्धतीनं जे की हे आहेत समांतर आरक्षणाची मुलं आहेत, म्हणजे कंपीकृत आरक्षणाची मुलं मुली आहेत, त्या कंपीकृत आरक्षणातील मुलं मुली सॉरी मुलांचं फक्त पहिला, मुलींचं अजून व्हायचं आहे. पहिला आरक्षणातील जी मुलं आहेत त्यांची सुद्धा आणि जे सर्वसाधारण मुलं आहेत त्यांचं हे पंचवीस सव्वीस सत्तावीस पर्यंत ग्राउंड संपून जाईल आणि तदनंतर पंचवीस नंतर मुलींचं ग्राउंड सुरू होईल याची नोंद घ्यायची आहे. काल काय म्हणतोय, सातवा मुद्दा खूप महत्त्वाचा होता की मुलींचं ग्राउंड कधी सुरू होणार आहे. तर मुलींचं ग्राउंड हे पंचवीस तारखेनंतर चालू होणार आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये सुद्धा मुलांचे जे ग्राउंड आहे त्याच्याबद्दल एक परिपत्रक येईल आणि लवकरात लवकर हे सुद्धा ग्राउंड सुरू होईल. फक्त डिपार्टमेंटला आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करतोय की हे ग्राउंड लवकरात लवकर सुरू करून लवकरात लवकर संपून या मुलांची लेखी लवकरात लवकर घेऊन या मुलांना लवकरात लवकर जॉईनिंग द्यायची आहे. कारण की ह्या ग्राउंडमुळं, या घटकामुळं, पुणे कारागृहाच्या घटकामुळं तिकडं छत्रपती संभाजीनगर असेल कारागृह असेल, पुणे कारागृह सॉरी नागपूर कारागृह असेल आणि इतर ठिकाणची जी जॉईनिंग आहे ती पेंडिंग पडलेली आहे आणि ही मुलं खितपत पडलेली आहेत घरांमध्ये. सो त्या मुलांना हक्काची नोकरी मिळवली आहेत, दोन तीन महिने झाला असेच पडलेले आहेत, त्यांना सुद्धा नोकऱ्या द्या, लवकर लवकर वर्दी वगैरे आणि त्याच पद्धतीने हे पुणे कारागृहाचं ग्राउंड आहे हे सुद्धा लवकर लवकर पूर्ण करून तुम्ही लवकर लवकर लेखी घ्या आणि पुढचं नियोजन लावायचं आहे. सो अशा पद्धतीनं आता हे झालं पुणे कारागृहाबद्दल म्हणजे महत्त्वाची इन्फॉर्मेशन की काय कशा पद्धतीनं. तर ह्याच पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय की लेखी कधी होऊ शकते, तर लेखी ही तुमची पंधरा तारखेनंतर ते पंचवीस तारखेच्या दरम्यान तुमची लेखी होणार आहे, म्हणजे मार्च महिन्यातच लेखी होऊन जाईल.
पुणे कारागृहाच्या मुलांना विनंती करतोय की तुमची जी लेखी आहे ते पंचवीस तारखेच्या दरम्यान ही होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे मार्च महिन्यामध्येच होऊन जाणार आहे तुमची लेखी. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं एकंदरीत आठ ते नऊ मुद्दे जे खूप महत्त्वाचे होते मुंबई पोलीसबद्दल आणि पुणे कारागृहाबद्दल हे तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. आता पुणे कारागृहाला ज्या ज्या मुलांचं मार्क कमी असतील अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस समांतर आरक्षण सांगतोय, आणि तिथून पुढे कास्ट वाईज बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, कारण की मेंटॅलिटी नाही मुलांची त्यामुळे मार्क पडले. एकोणतीस, तीस, एकतीस तारखेला जर बघितला तर जी मार्क लिस्ट आली त्याच्यामध्ये झिरो मार्क सुद्धा आहेत काही पट्ट्यांना, आठ मार्क आहेत, दहा मार्क आहेत, सोळा मार्क आहेत, वीस, बावीस, चोवीस मार्कांपर्यंत भरपूर मुलं आहेत. तिथून पुढे मग पंचवीस पासून सव्वीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस सरासरी मार्क आहेत. तिथून पुढे चाळीस लिहिले तर बेचाळीस लिहिले तर अशा पद्धतीने मार्क पडलेत. का पडलेत? कारण की मुलांची मेंटॅलिटी आहे आणि त्याच पद्धतीनं समाजामध्ये जे काही विविध ह्या पोलीस भरतीबद्दल वातावरण तयार केलेलं होतं ते मात्र ह्या घटकाविषयी ह्या मुलांच्यावरती घात करून गेलं, लक्षात ठेवायचं. कारण पूर्णपणे हत्यार टाकलेली होती मुलांनी की बाबा ग्राउंडच होणार नाही, या जागा पुढे ऍड होतील, आता काय टेन्शन घ्यायची गरज नाही, गेलं ग्राउंड सगळं पुढे. आणि अचानक ग्राउंड सुरू झालं. मास्टर विशाल सर सांगत होते आठ आर टी I टाकलेले होते डिपार्टमेंटला आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला वेळच्या वेळी मी अपडेट दिला, तीन महिने झाले लक्षात ठेवा. आणि त्या मुलांना मी पेटवत ठेवत होतो, त्यांची ज्योत त्यांची मशाल अशाच पद्धतीने पेटवत होतो आणि त्या मुलांना याचा फायदा झालाय. आणि आता ती मुलं दीड महिन्या अगोदर आपली लेखीची तयारी माझ्या माध्यमातून करत आहेत आणि ह्यावेळी पाचशे तेरा जागांपैकी ऐंशी ते नव्वद जागा ह्या आपल्या असतील असा मी व्हिडिओ उचललाय. त्यामुळे विनंती करतो की ज्यांना ज्यांना पोस्ट हवी असेल त्यांना त्यांना एक लक्षात ठेवायचं, जरी फिजिकलला मार्क कमी पडले तरी सुद्धा आपल्याकडे रामबाण उपाय आहे जो आपण मुंबईच्या पोलीस भरतीमध्ये एक इतिहास करून दाखवलाय की एक आपली पीडीएफ जी होती क्विज बॅच, त्याच पद्धतीनं मुंबईला जशी क्विज बॅच होती त्याच पद्धतीने पुणे कारागृह सुद्धा पीडीएफ बॅच आहे लक्षात ठेवायचं. पीडीएफ बॅच आहे ते पीडीएफ बॅचमध्ये चोवीसशे पन्नास प्रश्न आहेत आणि त्यातले याची नोंद घ्यायचे अठरा वीस बावीस प्रश्न लक्षात ठेवायचे आणि चोवीसशे फक्त नव्याण्णव रुपये आपण तुम्हाला देतोय, फक्त आणि नव्याण्णव रुपये. ती पीडीएफ वाचा, कितीही झेरॉक्स मारा आणि तुम्ही लाईफ टाईम वापरू शकता अशी पीडीएफ आहे लक्षात ठेवायचं. आणि लिखित नोट्स आहेत, कुठल्या पद्धतीने छापील बिपील काय नाही विषय. तीन तीन महिने त्याच्यावरती काम करून मी असेल, मॅडम असेल आणि आपले आदर्श जे काही एमपीसी युपीएससी करणारे विद्यार्थी असेल ह्यांच्यासोबत सगळं नियोजन करून प्रॉपर नियोजन माझंच होतं. सो अशा पद्धतीनं ती पीडीएफ जी बॅच आहे किंवा पीडीएफ जी आहे ती फक्त नव्याण्णव रुपयाला चोवीसशे पन्नास प्रश्न जे आहेत ती आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये द्यायला सुरुवात केली. आणि पुणे कारागृहाच्या मुलांना ज्यांना फिजिकलला मार्क कमी आहेत किंवा फिजिकलला मार्क चांगले आहेत पण लेखी अवघड जाते, लेखी अजून कशी स्ट्रॉंग करता येईल ह्यासाठी हा पीडीएफ जी बॅच आहे याच्यामध्ये तुम्हाला सगळे विषय क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना पीडीएफ हवी असेल त्यांनी ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा आणि आपली टीम तुम्हाला मदत करेल. एका तासामध्ये तुम्हाला पीडीएफ दिली जातील, एका तासातच तुम्हाला पीडीएफ दिली जातील याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं मुंबईचा विषय असेल, पुणे कारागृहाचा विषय असेल आणि नुसतंच ग्राउंड नाही तर लेखीला कशा पद्धतीने क्वालिफाय करायचं, पेपर कसा येणार आहे, कशा पद्धतीने सेट होणार आहे. जसं की मुंबईचा विषय सांगितला त्या पद्धतीने पुणे कारागृह सुद्धा अजूनही सांगतोय पाचशे तेरापैकी ही सत्तर ऐंशी जे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा येऊ शकता याची नोंद घ्यायची आहे. फक्त विडा उचला आणि लवकर चला, मी सांगतोय त्या पद्धतीने फक्त नियोजन लावा, तुम्ही यश तुम्हाला कधी भेटलं ही कळणारही नाही लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेली आहे.
सो ज्यांना ज्यांना इन्फॉर्मेशन आवडली असेल त्यांना विनंती करतो की या व्हिडिओ लाईक करा, त्याच पद्धतीनं आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना पुणे कारागृहची पीडीएफ पाहिजे त्यांनी ह्या व्हॉट्सअप नंबरवरती जो स्क्रीन नंबरवरती जो व्हॉट्स मेसेज दिसतोय किंवा जो नंबर दिसतोय त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा, हाय सर पुणे कारागृह पीडीएफ एवढंच सांगा फक्त, तुम्हाला आपली टीम सगळी मदत करून देईल आणि पटकन एका तासामध्ये तुम्हाला पीडीएफ दिल्या जातील. आजपासून सुरुवात करा, सव्वा महिना तुमच्याकडे आहे कमीत कमी आणि सव्वा महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला कमीत कमी ऐंशी प्लस, ब्याऐंशी प्लस, चौऱ्याऐंशी प्लस सुद्धा मार्क इझिली मिळू शकतात. कारण मुंबईला आपले जे ऑनलाईन क्विज बॅचमधल्या मुलं मुली होते त्यांची आणि ऑफलाईनमधली सुद्धा अडतीस छत्तीस मार्क काटांवर घेऊन शहाण्णव ब्याण्णव चौऱ्याण्णव मार्क पाडलेले लेखीला सगळ्यांच्या पुढे जाऊन बसलेत. त्यामुळे आधी सांगत होतो की फिजिकलचं मार्क कमी पडलेत म्हणून टेन्शन घेऊन बसू नका. इकडे लेखीला एवढी ताकद आहे की त्याचा रेशोच एकाच दोन आहे, म्हणजे पन्नास मार्कांचं फिजिकल आणि शंभर मार्कांची लेखी. तुम्ही पन्नास मार्कांनी पुढे जायची ताकद तुमच्यामध्ये आहे एखाद्या मुलग्यामध्ये. इकडे जर एखाद्या मुलग्याला लेखीला पन्नास पडत असेल आणि तुम्ही शहाण्णव घेत असाल तर तब्बल शेहेचाळीस मार्कांचा फरक आहे, शेहेचाळीस मार्कांचा फरक आहे लक्षात ठेवा. आणि तिकडं तो वाघ पन्नास पैकी पन्नास घेतला आणि इकडे चाळीस घेतला लेखीला तरी सुद्धा त्याला नव्वद मार्क पडतात. एका लेखीनं तुम्ही त्याच्या दोन इव्हेंटला किंवा दोन घटकाला मागं टाकू शकता, एवढी मोठी ताकद ह्या लेखीमध्ये लक्षात ठेवा. तुम्हाला काय म्हणतोय, सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचे आपले जी काही मुलं आहेत, एक हजार प्लस मुलं आपण एकत्र केलेले आहेत, त्यांना पूर्ण गायडन्स सुरू आहे. सो पुणे कारागृहाचे जे लिंक हवे असेल ग्रुपची फायनल, तर ह्या व्हिडिओच्या खाली पुणे कारागृहाची टेलिग्राम लिंक दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही ती सुद्धा जॉईन करून घ्या. तिथे इन्फॉर्मेशन सगळी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिली जाते. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि जाता जाता आपला चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. इथंच थांबतोय, धन्यवाद.